नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातनं मी रमेश मुकादम. औरंगाबाद येथे प्रकाश आंबेडकर यांनी अफसर खान यांच्या प्रसार प्रचार सभेमध्ये आगामी खासदार, औरंगाबादचा खासदार हा वंचित आघाडीचा असेल असं प्रतिपादन करून मुसलमान समाजाने आपली सर्व ताकद वंचितच्या पुढं उभी करण्याचे आवाहन केलेलं आहे. इंडिया आघाडी किंवा भारतीय जनता पार्टी आघाडी ही मुस्लिमांना दूर ठेवत आहे. मुस्लिमांना त्यांनी तिकीट देखील दिलेलं नाही. अशा मुसलमान आणि मागासवर्गीयांना दूर ठेवणाऱ्या पक्षांना मतदान न करता वंचितच्या अफसर खान यांना निवडून द्या आणि आपला विजय साजरा करा, असे आव्हान त्यांनी सदर प्रसंगी केले. वंचितमध्ये अनेक मुस्लिम कार्यकर्ते, नगरसेवक सदर प्रसंगी त्यांनी वंचितमध्ये प्रवेश केलेला आहे आणि अफसर खान यांच्या उमेदवारीमुळे इम्तियाज जलील यांच्या पुढं एक मोठं आव्हान उभा राहिलेलं आहे. बघूया आगामी काळात काय बदल होतो, लोक कोणाला पसंत करतात, याबद्दल आपलं म्हणणं काय हे सांगा आणि कमेंट्स करा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.